त्याचं सहकार्य करावं. छोट्या लेकरांनी शांत बसायचं. ओम ब्रह्मा द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्या सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. वक्रतुंड महाकाय.
आयु शुभ लाभ मम मनोवांछित फल प्राप्त करिता श्री गणेश मंत्रोपचारण यथाशक्ती यथाभक्ती मम हस्ते आरती प्रसाद महाप्रसाद. सप्तिभाग सुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वं गायत्री सावित्री शांती भूते गदाम. ओम नम शंभवे च वै स्वाहा, नम शंकराय च महेश्वराय च स्वाहा, नम शिवाय च शिवतराय च तामयो पक्वे ओम श्री देवताभ्यो नमो नमः.
ठेवा पाणी. आता समयची पूजा.
ओम करोमि.
आता त्या कळसाची पूजा करा आणि नारळाची पूजा करा.
ओम गणानां विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. लंबोदरं मूषकवाहनं तं नमामि महाविनायकं. श्रीमन्महा दक्षिणामूर्तये नमः. विघ्नेश्वर विधिवाचन उपेन्द्र वंदितां नमो गणपति तुभ्यं ब्रह्मणः सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. ॐ सर्वमङ्गले माङ्गले सुंदराय जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन माते मान सर्वे माते मान कामना पूर्ते जय देव जय देव रत्नाधिधारा चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन माते मान सर्वे माते मान कामना पूर्ते जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना सरस्वता वक्रतुंड वाटपावे सदना संकष्टी पावावी देवांगी रक्षा जय देव जय देव दर्शन माते मान सर्वे माते मान कामना पुरते जय देव जय देव.
वक्रतुंड तव हार शोभतो कांचन हार कंठी.
आरती करीतो तुला आरती नाथ आनंद गजानना गजानना वसंत लागला.
आरती नाथ स्वरूपे आनंद गजानना वसंत जगीजना जगीजनाला ठाऊक आहे आपात लहानपणीच्या मोहित झाल्या गौरी सुतावरती.
आरती आरती करीतो तुला आरती.
गाणे गाती अभंग गाती करो खरोखरे तव मधुर सांगती ते मंगलमूर्ती.
प्रभु करीतो तुला
आरती वक्रतुंड तव हार शोभतो कांचन हर कंठेशा
करीतो तुला आरती आरती करीतो तुला आरती करीतो तुला.
गजमुख जो लाल पिता सुत गौरी हरतो हात लिए गुड़ लड्डू साई सुरवरतो साई सुरवरतो महिमा कही न जाए वेळा मन रमता श्री देव जय देव अष्टसिद्धिदायकारी कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी ऐसी छवि तेरी गंधस्थल मस्तक झूले शशि बिहारी जय शरणागत आवे कोई आवे संपत संपत सबई भरपूर पावे ऐसे तुम महाराज मोको.
देवा रमता जय जय गणराज. शरणागत आवे भरपूर पावे. भवहारा जय आरती ईश्वरा आत्मज्योती स्वरूप देवा आत्मानंद नायक देवा आत्मबोध संगे सागरा करुणे गणगोरे आरती ईश्वरा गणगोरे आरती ईश्वरा अखंड सौभाग्य दायक दिया देवा अखंड मुक्तिदाता जम्बूचा देवा करुणेश्वर शंकरा भवहारा
भस्मयाच्या राजेत निराळ गळाला गलाळे तोरुंड माळा हो चर्मा व्याघ्रांबरा हो.
शंभो जय जय करतो नवरता जय जय कर्पूर गवरारे, जय जय कर्पूर गवरा हो. सिंहासने राज विराजित अंकित से सुंदरा हो. भक्त दया कर वंदित निजगर धन्य तुरील अवतार हो. चिकन सुपारी होळीतो होळीतो थोर थोर काकरा काकरा सब्बा घोडा माकडा माकडा ए घोडी लंगडी मिया रंगी लाल छडी लाल छडी लागे छम छम.
श्री गजानन मोरया, मंगलमूर्ती मोरया.
महिलांना सूचना आहे, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे, सर्वजण जेवायला बसायचं आहे. सर्व महिलांचं खूप खूप आभार व अभिनंदन. सर्वांचं खूप विघ्नहर्ता गणेश मंडळाला सहकार्य लाभत आहे. यापुढेही असंच खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वांनी शांत.
तर आतापर्यंत तुम्ही याच्यामध्ये जेवढं केल्या त्यामध्ये श्रेय तुम्हाला आहे बघा.
मी संभाजी नागनाथराव विभूते, राहणार नरसी. आमच्या येथे आमच्या गल्लीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री विघ्नहर्ता गणेश मंडळ या गणपतीची स्थापना झालेली आहे. तरी आमचे हे जे गणपतीराया आहे, सर्वांना पावणारा गणपती आहे. ज्याच्या मनात जे आहे मागले त्याला ते देते गणराया. त्यानिमित्ताने कोणी महाप्रसाद, कोणी काही, कोणी काही अशा पद्धतीचं दररोज कार्यक्रम राहतात. अन्न भंडारे वगैरे रेग्युलरच राहतात. ज्यांची आरती आहे त्यांचा महाप्रसाद रेग्युलर इथे चालू असते. खरोखरच हा गणपती पावणारा आहे. मला स्वतःला अनुभव आलेला आहे. काही लोकांनाही भरपूर आलो अनुभव आलेला आहे.
मी सुभाष आनंदराव पाटील लोणगावकर, विघ्नहर्ता गणेश मंडळ बालाजीनगर नरसी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी खूप भव्य दिव्य असं सोहळा चालत आहे. आजचा सातवा दिवस,
ही जगाला उठाळून दिसणारी संस्कृती आणि संस्कार जगामध्ये जे गाज गाजलेले आहेत त्याचं कारणच एक आहे, म्हणजे उत्सव. भारतातला जो उत्सव आहे तो उत्सव उत्सवप्रिय भारत असल्यामुळं या गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने प्रारंभ केला यामध्ये सर्व समाजातील लोक एकत्र येतील, इथली जी काही परंपरा आहे, इथली इथली काही संस्कृती आहे ती संस्कृती वाढीला लावतील असा एक उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवून जो हा उत्सव आपल्याला दिला आणि त्या उत्सवामध्ये आजपर्यंत आपण सहभागी होऊन आज या नरसी नगरीमध्ये विघ्नहर्ता गणेश मंडळ अत्यंत संस्कृतीप्रिय आहे आणि वेगवेगळे उपक्रम घेऊन वेगवेगळ्या हे उत्सव हा कसा अध्यात्मप्रिय होईल असा एक दृष्टिकोन सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवून हे वरचीवर म्हणजे सुरुवातीला लहान रूप होतं पण आता एक विशाल असं रूप या गणेश उत्सवाचं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वांनी तन मन धनाने सर्वच कार्यकर्त्यांनी अत्यंत आपली जे काही परंपरा आहे ती परंपरा डोळ्यासमोर ठेवून कोणत्याही विभत्स अशा पद्धतीचं कसल्याही पद्धतीचा याच्यामध्ये विघ्न न आणता एक सगळ्यांना सहभागी होता यावं. आज काही असे काही उत्सव केले जातात की त्याच्याकडे बघू वाटत नाही, पण या उत्सवामध्ये इथं सुना असतील, इथं सासू असेल, इथं मुलगी असेल, इथं मुलगा असेल, म्हातारा असेल, तरुण असेल, सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं वाटतं. याचं कारणच आहे की त्या उत्सवामध्ये उत्सव साजरा करणारे जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही मंडळ आहे ते मंडळ अत्यंत शिस्तप्रिय, सगळ्यांना सामावून घेणारं आणि यामुळं हे उत्सव आज जे भारतामध्ये सगळे गाज उत्सव गाजला जातो तशा पद्धतीनं या नरसीचा विघ्नहर्ता गणेश मंडळाचा उत्सव जो आहे तो सुद्धा या एक लोकप्रिय उत्सव होत आहे. आणि तशाच पद्धतीचा आपण सर्व मंडळांनी एक भारत मातेचे एक आध्यात्मिक नागरिक म्हणून हा उत्सव पुन्हा पुन्हा कसा पुढे नेता येईल, सगळ्यांना सहभागी कसं करता येईल, सर्व लहान मुलांना चांगले संस्कार कसे देता येईल. आज संस्कार देण्याची गरज आहे. म्हणतात बघा, अकाल जब अनाज का होता है तो मानव मर जाता है, अकाल जब संस्कारों का होता है तो मानवता मर जाती है. म्हणून मानवता जर टिकवायची असेल तर आपणाला या लहान पिढीला येणाऱ्या मुलांवर चांगले संस्कार जर द्यायचे असतील तर आपल्याला या अशा उत्सवाच्या माध्यमातून आपण चांगले संस्कार देऊ शकतो. आणि हे पुण्याचं काम, एक भाग्याचं काम आपल्या सर्वांच्या हातून होत आहे. म्हणून आपल्याला जरी मोठे कष्ट लागत असले तरी आपण या कष्टाचं फळ जे आहे ते आपण चांगले संस्कार या समाजाला देतो, एक समाज घडवतो आणि सर्व ह्याच्यामध्ये सहभागी होतात. सगळ्याच जाती धर्माचे लोक अत्यंत एकरूप होऊन एका मनानं या ठिकाणी येऊन हा मोठा उत्सव साजरा करत आहेत. खरोखरच हे आपल्यासाठी सर्वांसाठी अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. असाच उत्सव सर्वांच्या सहभागामध्ये सातत्यानं होत राहावा. मी पुन्हा एकदा सर्व मंडळांना आणि सर्व सहभागी सद्भक्तांना धन्यवाद देऊन दोन
गणेश मंडळ नरसी मंडळाचे उपक्रमांक भरपूर होत आहे. कारण कसं आहे तर रोज भंडाऱ्याची व्यवस्था आहे आणि जवळपास तीनशे ते चारशे लोक रोज इथं भंडारा खायला येत आहेत आणि याच्यामुळं उपक्रमांक दुसरीकडे वाढत जातील या हिशोबानं इथं उपक्रमांक व्यवस्थित चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मंडळाचं असं आहे की वैशिष्ट्य की बालाजीनगरचे जेवढे बी आहेत तेवढे सगळे सहकार्य करणारे मित्रमंडळी व लेडीज लेडीजमध्ये सगळेजण बालाजीनगरमध्ये येतील सहकार्य सगळेच करत आहेत आपल्याला. आणि या तीन वर्षापासून झालं असंच सतत हेच कार्यक्रम असेच भंडारे होत आहेत आणि सगळ्याचे हातभार लागल्यामुळं अजून दरवर्षी याच्याही पेक्षा चांगला पुढच्या वर्षी कार्यक्रम आपण शंभर टक्के यशस्वी करूत आपण.
कृष्ण होते की आपला बस रे.
महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. मी नम्रता योगेश चौधरी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नरसी नगरीमध्ये बालाजी नगर नरसी या ठिकाणी दरवर्षी आज पंधरा वर्षापासून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि इथं दरवर्षीप्रमाणे खूप छान असं प्रकारे नियोजन होते. जेंट्स लेडीज हे सर्व एकमेकाला सहकार्य करून हा रोजच्या रोज कार्यक्रम पार पडते अशीच भगवान चरणी प्रार्थना आहे. यापुढेही असेच कार्यक्रम होत राहो आणि सर्वां सगळ्यांचं प्रेम असंच वाढत राहो. हे विघ्नहर्ता आमचा विघ्नहर्ता जे जसं मुंबईमध्ये लालबागचा राजा तसंच हा आमच्या बालाजी नगरीचा विघ्नहर्ता आमच्यासाठी लालबागचा राजाच आहे. हा खूप नवसाला पावणारा विघ्नहर्ता आहे. विघ्नहर्ता म्हणजे सगळ्यांचे जसं विघ्न हरतो तसंच हा आम्ही या गणपतीला विघ्नहर्ता म्हणूनच नाव दिलेलं आहे मंडळाला.
मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 चिंतामणी मोरया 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 चिंता.
चला, आरतीच्या आरतीच्या हिशोबाने विनंती आहे.